दिवसभरात असा अपडेट आलेला आहे की शिंदेंना कुठलाही शब्द दिलेला नव्हता असं महायुतीचे नेतेच म्हणतायत स्वतः.
हो, पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न असेल ना. आता कोणी कोणाला काय शब्द दिला, कोणी फिरवला, आता देव जाणे. कारण अडीच तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसमध्ये उद्धवजी हेच सांगत होते. म्हणजे योगायोग बघा की दोन हजार एकोणीसमध्ये जसं कमिटमेंटचा इश्यू झालाय तसाच चोवीसमध्ये झालाय. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि ताई,
पण
नाही, या
सगळ्यात महत्वाचा हा तर होतोय की
दरवेळी ताई असं होतं की भाजप अ, सत्ता स्थापन करत असताना कायम अडचण येते. मग चौदा साली पण अडचण आली, एकोणीसला पण आली, चो चोवीसला पण येते. दरवेळी असं का होतं, काय वाटतं?
भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना, मी कसं देणार?
नाही यामध्ये
ताई, पण एक या वेळेस हा प्रश्न निर्माण झाला आहे की शब्द दिला होता, दिला नव्हता भाजपचे नेते म्हणतायत, मात्र शिंदे यांच्या वतीनं कोणताही नेता म्हणत नाही की आम्हाला शब्द दिला नाही म्हणून.
त्याच्यामुळे
त्यांनी असं सांगितलं की प्रॉमिस दिला आहे, तर आम्हाला खात्री आहे की भाजप हा प्रॉमिस पाळेल.
पूर्ण.
हो, पण मग एकोणीसमध्ये उद्धवजी हेच म्हणत होते ना, म्हणजे जणू का जसं टर्न बॅक the clock, तुम्ही पाच वर्षाचे आधीचे दिवस आठवतायत मला. उद्धवजी हेच वारंवार सांगत होते दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची जेव्हा युती तुटली ती ह्याच्यावरच तुटली ना. कारण का उद्धवजी सारखं म्हणत होते की मला शब्द दिला होता आणि भारतीय जनता पक्ष नाही म्हणत होती. आता तीच परिस्थिती पुन्हा झाली आहे. मी तुमच्याच सगळ्या चॅनलवर, कारण का शेवटी शिंदे साहेबांच्याच चेहऱ्यावर झालं ना सगळं, तो शिंदे साहेबांचा करिश्मा होता, हे आपल्याला मान्यच करावं लागेल.
मग ठाकरेंना जसं फसवलं तसं शिंदेना फसवले, भाजप फसवते असं म्हणायचं?
आता याचं उत्तर तुम्ही शिंदे साहेबांच्या सेनेला विचारायला लागेल, मी कसं उत्तर याचं देणार?